दहिगाव या गावात आदर्श विद्यालयातील विद्यार्थ्यांनी गांधीतीर्थ जळगाव आयोजित राज्यस्तरीय स्वच्छ शाळा प्रतियोगिता अंतर्गत दिनांक 6 जानेवारी सोमवार रोजी सायंकाळी 4:30 वाजता गावातून जनजागृती संदर्भात प्रभात फेरी काढली आणि नागरिकांमध्ये स्वच्छतेसंदर्भात जनजागृती केली. दहिगाव या गावात आदर्श विद्यालय आहे. या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी राज्यस्तरीय स्वच्छ शाळा प्रतियोगिता अंतर्गत गांधीतीर्थ जळगाव यांच्या स्पर्धेत सहभाग घेतला आहे. या स्पर्धेत सहभागी या शाळेतील विद्यार्थ्यांनी दहिगाव या गावात मुख्य चौकात स्वच्छता जनजागृती पथनाट्य सादर केले. यात स्वच्छतेचे महत्त्व काय या संदर्भात नागरिकांना त्यांनी पटवून सांगितले. गांधीतीर्थ प्रतियोगिता शाळास्तर समिती सदस्य DJ Thackeray, Ajay Patil, Nisha Patil, PH Badshah, Savita Mahajan, क्रीडा शिक्षक MR Mahajan यांच्या समितीच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांनी गावात जनजागृतीपर रॅली आणि मुख्य चौकात पथनाट्य सादर केले आणि स्वच्छतेचे महत्त्व नागरिकांना सांगितले. या प्रसंगी मुख्याध्यापक PB Patil, पर्यवेक्षक RP Salunke, VB Patil, Meena Talvi, DR Mahajan, Pratibha Patil, Kumari Manisha Gajare, KA Ahire, ND Patil, DA Tadele, SR Chaudhari, SB Talvi उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी NS Patil, AR Mahajan, NP Chauhan, Arman Tadvi, Shashikant Patil, Harichandra Mahajan यांनी परिश्रम घेतले.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
बोलवायचं तू बोलवलं नाही का?
हो पाडे, मी बोलवलं होतं, येतच असतील सर्वजण. हे बघा, आले ते.
खाली बसा.
नमस्कार मंडळी. नमस्कार मंडळी. तसं तर तुम्हाला माहितीच आहे, मी या गावचा पाटील आहे ते. मी सांगून सांगून थकलो तुम्हाला सर्वांना की स्वच्छता ठेवा, स्वच्छता ठेवा. एकाने ऐकलं नाही तेव्हा माझं. आणि आता आले सोनाराच्या हाताने कान टोचायला. घ्या काहीतरी डोक्यात प्रकाश पाडून घ्या स्वतःच्या.
नमस्कार मंडळी. तसं तर तुम्हाला माहिती, डॉक्टर पाटील साहेबांनी सांगितलं मी येथे काय कामासाठी आली ते. अरे, तुम्ही आपल्या आरोग्यासोबत सार्वजनिक स्वच्छताही बाळगायला पाहिजे. तुम्ही नियमितपणे आंघोळ केली पाहिजे. आठवड्यातून एक वेळा नखं कापायला पाहिजे.
ओ मॅडम, हा तर हररोज आंघोळ बी करत नाही.
अरे, तुला तरी माहिती का कशी चेव चेव चाली चार चौकात तुझी?
हो, जातो मॅडम तो फक्त नदीचं पाणी दूषित करायला.
मॅडम, हा तर दात पण घसत नाही. नाही हो मॅडम, हा काय पण सांगतो, रोज दात घसतो.
हे बघा कसे तंबाखू खाऊन थुकतंय ते. अरे, तंबाखू खाल्ल्याने काय होतं ते तुम्हाला माहिती का? थांबा, आता प्रत्यक्षपणे दाखवतेस. हे बघ कसा तोंडाचा, मानेचा, हाताचा, घशाचा कसा कॅन्सर होतोय चांगला.
काय वो माय, केवढा नाल्ला फाटलाय त्याचावाला.
कितलं गंदलं दिसतंय हो माय ते चित्र.
हाव ना हो माय, कसं दिसून राहिलंय ते.
ओ my, मला वाचता येत नाही, मला वाचित आवतं ते, फक्त ते चित्र दिसतंय मले.
माय व, माया दारी तर गैरीच घाण आहे, आता मी हे झाडून टाकते. माय व, हा कचरा तर गैरात जमा झाला. आता मी इच्छा दारात टाकू की इच्छा दारात? आता जाऊ दे, मी इच्छाच दारात टाकते.
चाल माय, एवढा कचरा आहे, चाल मी झाडू मारी घेते ना, तिच्या दारात टाकते. हो माय वो, माय वो, मी तर आताच झाडलं वो. या कचरा कोण टाकला? या दोन्हीचं काम दिसतंय ते. आता यांलेच पाहते मी. येऊ द्या त्या बाहेर. पहिले का मी काय करते, कचरा टाकी घेते त्यांच्या अंगणामध्ये.
अगो बाई, मी आत्ताच तर झाडलं होतं, एवढा कचरा कुठून आला मायाडी? नक्की येत्या सुंदरीचं काम अशेन. ए सटवे, बाहेर निघ.
काय वा, का बा बोंबलती वा सकाळी सकाळी?
हे पाय ना, तुला माझ्या दारी कितला कचरा फेकला ते.
काय वा माय, मी का बा टाकू त्या दारी कचरा?
तुनच फेकला पाय, तुनच फेकला कचरा माझ्या दारी.
अहो वहिनी, कशावरून भांडण करताय? या कचऱ्यावरून भांडण करताय का? थांबा. बघा, अर्धा कचरा तुमच्या दारी, अर्धा कचरा तुमच्या दारी, झाले ना तुमचे भांडण सोल.
अय्यो, आता समजलं, याचाच काम आहे मारायला.
नाही हो वहिनी, मी नाही केलं.
अरे थांबा, का मारताय तुम्ही त्याला?
अरे अहो पाटील, यांनी आमच्या दारामध्ये बघा किती कचरा टाकला.
नाही हो पाटील, मी नाही टाकला यांच्या दारात कचरा. या दोघांचं भांडण.
बाय, लय हसताय, तुमचंच काम दिसतंय.
हा, हो पाटील, मी नस टाकला ते. अरे, मी सकाळी सकाळी इथलं चकाचक दार झाडलं आणि या दोन्हीनं काय केलं, मस्त माझ्या दारात कचरा झाडलं, कचरा टाकी दिला. मग मी बी टाकला, म्हटलं जे होईल ते पावाय जाईल.
एवढंच करा तुम्ही, याचा कचरा त्याच्या दारी, त्याचा कचरा याच्या दारी, एकाचंही अंगण स्वच्छ ठेवू नका. या आमच्या सुंदराबाई फक्त नावासाठी सुंदर आहे आणि कामासाठी उंदरा आहे, काहीच कामच्या नाही आहे. या आमच्या सखूबाई, यांच्या तर घराशेजारी शौचासाठी बसतात, ते शौचावरच्या माशा
येतोय. ई, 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 ई. अय, आणि इथे कपडे धुताय ना, तू बैल धुवायला आणली का? जाय ना त्या आयावरच्या कुंडावर धुय ना.
ए बाई, नदी तुझी नाही, एकटीची.
ओ बाई, माई जाय. आणि हाडी बैल धुवायचे आणि बरं, आम्ही कपडे धुता, आमच्या कपड्यामध्ये शेण जातं ना सगळं.
ती एकटीची का ती नदी?
तू ही का म्हणते नदी? मग का तू ये, त्या आयावरच्या कुंडावर जात जाय कर तू. हाडी जर आली ना, हाडी जर आला ना, विचारच करतो.
मी तुझी काय म्हणणं आहे?
माय म्हणणं मी तू ई दाव, ई दाव डबल, मग मी दाईन तुला माय म्हणणं.
आली मोठी शहाणी.
काय माय म्हणतो नका बरं, ये तू आता डबल. चाल माय कटा कटा या गावामध्ये सकाळी सकाळी.
मागे रा. सरका मागे.
चला, आता सर्वजण गेले, मस्तपैकी आंघोळ करू शकतो.
अरे शांत्या, काय करतोय रे तू इथं?
आंघोळ करत होतो पाटील.
काय आंघोळ करण्यासाठी साऱ्या नदीचं पाणी दूषित करतोय?
मी थोडी पाणी दूषित करतो, अख्खं गाव पाणी दूषित करतो आणि वरच्या गावातून पाणी दूषित करतो, त्यात मी काय करायचं?
सगळं पाणी दूषित करतात आणि वरच्या गावातून पाणी दूषित येतं तर त्यातली काय करायचं?
ते वरच्या गावाला पाणी दूषित करतात म्हणून आपण घातली आणि यांच्या पोटातच जाते. काही खरं नाही या गावच्या लोकांचं, काही अक्कल नाही येणार या गावच्या लोकांना. राम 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 राम. अरे, कुठं चाललास रे तू परत आता?
जाऊ द्या पाटील.
ते शौचालय का कुत्र्यांसाठी बांधलंय का मी?
मला काय माहित कोणा करता बांधलंय.
काही अक्कल नाही येणार या गावच्या लोकांना.
काय माय काय बी म्हणतो हा पाटील.
अहो सकू वहिनी, बाहेर या की. काय झालं रे? का बाबू म्हणतोय सकाळी सकाळी?
थांबा थांबा, सांगतो. अहो शकू वहिनी, बाहेर या की.
काय रे, का बोंबलतोय रे सकाळी सकाळी?
थांबा थांबा, सांगतो. अहो गंगू वहिनी, या इकडे.
काय रे, का बोंबलतोय रे?
थांबा, सांगतो. अहो वहिनी, बाहेर या की. अहो सख्या, ये इकडे.
काय रे, का बाहेर मारतोय?
थांब रे, सांगतो ना. ए मुसाळ तोंड्या, तोंड तिकडे कर. घाण वास येते तुझ्या तोंडाचा. दात बीत घसतो की नाही? तुम्हाला सर्वांना एक गोष्ट सांगायची. पाटील बोलले होते उद्या आज दुपारी 12 वाजता मीटिंग आहे. तुम्हाला सर्वांनी यायचे, नाही तर पाटील मला हाणणार आहे. सर्वांनी यायचं.
ओ, काय काम आहे त्या पाटीलला? मला वावरात भरणा करायला जायचं.
खाव रे बुवा, आपल्या भरणा करायला जायचं.
नाही करता पाहुणे माय मी इंतही नाही येणार की.
छी छी, किती एक गाव स्वच्छ स्वच्छ गाव, किती गल्लीचपणा आहे हा. जिथे ना तिथे कचऱ्याचा ढीग पडलाय, गटारी किती फुल भरलाय.
नमस्कार डॉक्टर मॅडम.
नमस्कार पाटील साहेब, काय आहे तुमचं गाव, किती गल्लीचपणा आहे हा.
असंच आहे मॅडम आमचं गाव. मी सांगून सांगून थकलो त्यांना, म्हणून आज मी तुम्हाला इथं बोलवलंय. तुम्हीच काहीतरी सांगा त्यांना.
कुठे आहे तुमच्या गावातली मंडळी?
कसं तुम्ही येतच असतील ते.
चला, पाटील बोलले होते मीटिंग आहे, जाऊन बघावं.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय. मग विचार काय करतो भावा? भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.